काटकोन त्रिकोण. एका काटकोन त्रिकोणाचा पाया 13 सेंटीमीटर असून उंची 12 सेंटीमीटर आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती व त्यांची परिमिती किती? आता हा त्रिकोण आहे, हा आहे त्याचा पाया आणि ही आहे उंची आणि ही जी बाजू आहे हे आहे कर्ण. आता आपला पाया दिलेला आहे 13 सेंटीमीटर आणि उंची दिलेली आहे 12 सेंटीमीटर. आता काटकोन त्रिकोणाचे सूत्र काय आहे? काटकोन त्रिकोण बरोबर 1/2 गुणुले पाया गुणुले उंची. 1/2 गुणुले पाया काय दिलेला आहे 13 सेंटीमीटर गुणुले उंची दिलेली आहे 12 सेंटीमीटर. आता ह्या 2 न ह्या 12ला भाग जातो, बे एक बे, बे सक 12, राहिलं काय 1 गुणुले 13 गुणुले 6, 13 एके 13, 13 गुणुले 6, 13 संग 78 चौसेमी. आता विचारलेलं आहे की त्याची परिमिती किती. आता परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या सर्व बाजूंची बेरीज. आता त्रिकोणाची पहिली बाजू दिलेली आहे किती 13, दुसरी बाजू दिलेली आहे 12 उंची. आता इथं प्रश्न पडतोय की कर्ण, आता कर्ण इथं दिलेला नाही, तर इथं काय करायचं आहे त्रिकुटे, त्रिकुटे आहे तर इथं त्रिकुटे काय येणार आहे 5 12 13, म्हणजे इथे येणार आहे 5, 5 12 13, म्हणून पहिलं 13 12 आणि इथे येणार आहे 5. सर्व बाजूंची बेरीज 13 प्लस 12 प्लस 5. आता ह्या सगळ्यांची बेरीज केली तर ह्याचं उत्तर येणार आहे 30 सेंटीमीटर. हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे.